कधी कधी काय भाजी घरात नसते आणलेली आणि मग आपल्याला प्रश्न पडतो, आपण आता काय करायचं. मग काय करायचं, घरात कांदे आपले असतातच ना, घ्यायचे 4 कांदे कापायचे आणि भाजी बनवायची. त्याला कांद्याची चटणी म्हणतात, भाजी. तर मी आता 4 कांदे घेतले, पातळ कापलेत, हे बघा हां, एकदम पातळ कापलेत. आता कढई ठेवली, तेल टाकले, थोडं जिरे टाकायचं त्याच्यात. बघा जिरे टाकले, जिरे तडतडलं. आता कांदा सगळा हा त्याच्यात घालायचा आणि सारखं परतून परतून घ्यायचं. कांदा चांगला आपला शिजला पाहिजे ना. हे बघा सारखं परतून घ्यायचं असा. ही कांद्याची चटणी खायला छान लागते, भाकरीबरोबर, चपातीबरोबर, मुलांना डब्यात द्यायला, कोणालाही डब्यात द्या जेवणाच्या तरी पण छान लागते चवीला. 2-3 मिनटं चांगला कांदा परतून घ्यायचा आणि नंतर आपण मीठ टाकायचं. मीठ टाकलं की कांदा मग चांगला शिजतो ना, आपल्या भाजीला पाहिजे तेवढं मीठ टाकून द्यायचं आणि पुन्हा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता सगळं मीठ मिक्स झाले. आता कांदा शिजेपर्यंत आपण 2-4 मिनटं वाफ आणूया. हां, झाकण ठेवून. आता मी झाकण ठेवते हां, आणि 2-4 मिनटांनी बघते वाफ आल्यावर. बघू ते बघू वाफ आली का. हां, वाफ धरली हा, छान वाफ आली. अरे वा, मस्त वाफ आली बघा. आता पुन्हा सगळं मिक्स करून घेते एकत्र. छान वाफ आली, छान छान कांदा शिजला आपला. आता आपण काय असेल मसाला तो आपण त्याच्यात घालूया. थोडी हळद घातली, तिखट घातलं, मीठ अगोदरच घातलेलं आहे आपण. आणि जरा शेंगदाणे जरा जाडे जाडे बारीक कूट केलं होतं, जाडसर, दाताखाली लागेल ना खाताना म्हणून. कोण शेंगदाणे टाकतं, कोण ओलं खोबरं खिसून टाकतं, पण मी शेंगदाणे टाकले. आणि पुन्हा सगळे मिक्स करूया. कलर तर छानच दिसतोय कांद्याचा बघा, मस्त भाजी वाटते आपल्या कांद्याची चटणी. कोण चटणी म्हणतं, कोण भाजी म्हणतं. हे बघा मस्त दिसते ना कलर बघा, बघून तर तोंडाला पाणी सुटते. गरम भाकरीबरोबर खायला मस्तच लागतं. प्रवासात गेलं, बटाट्याची भाजी, ही कांद्याची चटणी प्रवासात नेली तरी चालते, चांगली राहते, खराब होत नाही 2-2 दिवस. आता आपण मसाले टाकलेत ना, तर आता 2-3 मिनटं चांगली ही भाजी परतून घ्यायची, म्हणजे मसाला चांगला मिक्स होईल सगळा. आता 2-3 मिनटं झालीत, आपली भाजी छानपैकी तयार झाली. हे बघा ना, मस्त दिसतं की नाही बघा. आता मी गॅस बंद करते आणि वरून कोथिंबीर पेरते. बघा काय झाली आपली भाजी तयार आहे की नाही, झटपट होणारी भाजी. तुमच्या घरात जर चुकून भाजी आलेली नसेल ना आणलेली, तर ही माझी रेसिपी साधी सोपी करून नक्की बघा आणि माझ्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.